सर्वांचं पुन्हा एकदा TURNING POINTS या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर हार्दिक स्वागत आहे. बघा, पॉलिटीच्या सिरीजमधून आपलं म्हणजे व्हिडिओ सिरीज चालू आहे, त्यामधला आता 10व्या क्रमांकाचा व्हिडिओ आहे. त्यामध्ये सरकारी संस्था आणि आयोग म्हणजेच निवडणूक आयोग असेल, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, वित्त आयोग असेल, अशा आयोगाच्या संदर्भात जे प्रश्न PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन म्हणजे 2022 ते 2025 या वर्षापर्यंत, डिसेंबर 2025पर्यंत जे प्रश्न आले होते ते आपण पाहत आहोत. तर त्यामध्ये बघा, वित्त आयोगामध्ये अध्यक्षाशिवाय किती सदस्य असतात? बघा, अध्यक्षाशिवाय 4 असतात आणि अध्यक्षासह म्हटलं तर 1 + 4 अशा प्रकारे एकूण 5 सदस्य असतात. महिला व बालविकास विभाग परीक्षेत हा प्रश्न होता. त्यानंतर भारतातील शासनाच्या रचनेवर आधारित दिलेल्या पर्यायामधून गैरसंवैधानिक संस्था ओळखा. राष्ट्रीय मानवाधिकार आयोग. आता तुम्हाला एक सांगतो, गैरसंवैधानिक आणि संवैधानिक दोन. संवैधानिक पद म्हणजे ज्या आयोगाच्या संदर्भात राज्यघटनेत कलम आहे. काय आहे? राज्यघटनेत कलम आहे, जसं राज्य निवडणूक आयोग, बरोबर. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोग किंवा कुठल्याही राज्याचं MPSC असो की UPSC असो, हे काय ह्यांच्या संदर्भात राज्यघटनेमध्ये कलम नमूद आहे म्हणून त्याला संविधानिक म्हणतात. आणि जे फक्त कायद्यानं करण्यात आलेलं आहे त्याला गैरसंवैधानिक असं संस्था म्हणतात. ही थोडं फरक एक लक्षात असू द्या. पुढे आहे, खालीलपैकी कोणते काम निवडणूक आयोग करत नाही? आता निवडणूक आयोग हे एक घटनात्मक काय आहे, आयोग आहे किंवा पद आहे किंवा संस्था आहे. उमेदवारांचे नामनिर्देशन करणे हे निवडणूक आयोगाचं काम नाही. कोणाचं? निवडणूक आयोगाचं काम नाही. राज्य वित्त आयोगाबाबत खालीलपैकी कोणती विधाने योग्य, विधान किंवा विधाने योग्य आहेत? हा राज्यातील स्थानिक शासनाच्या आर्थिक स्थितीची तपासणी करतो. हा आयोग एकीकडे राज्य आणि स्थानिक शासनामधील आणि दुसरीकडे ग्रामीण व शहरी स्थानिक शासनामधील महसुलाच्या वितरणाचा आढावा घेईल. तर राज्य वित्त आयोगाबद्दल दोन्ही विधाने बरोबर आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील नगरपालिकांच्या आर्थिक स्थितीचा आढावा घेणे आणि सुधारणासाठी शिफारशी करणे यासाठी कोणता आयोग जबाबदार आहे? तर महाराष्ट्रातील जर विचारले नगरपालिकेच्या तर राज्य वित्त आयोग. ओके. भारतातील मतदारसंघाच्या आरक्षणाबाबत खालीलपैकी कोणते विधाने किंवा विधान योग्य आहे? राज्यघटनेत अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी लोकसभा आणि विधानसभेमधील जागा आरक्षित आहेत. हो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संसद याच्याबद्दल ज्यावेळेस शिकवलं त्यावेळेस SC आणि ST कॅटेगरीसाठी राखीव जागा किती आहेत का नाही या संदर्भात सर्व माहिती दिलेलं आहे. ओके. या दोन्ही गटासाठी आरक्षित जागांची संख्या भारताच्या लोकसंख्येतील त्यांच्या वाट्याच्या प्रमाणात होते. 100% लोकसंख्येच्या वाट्याच्या प्रमाणातच हे आरक्षण दिलेलं आहे. पुढे आहे राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्रची स्थापना कधी झाली? स्टेट इलेक्शन कमिशन महाराष्ट्र कधी झाली? स्थापना कधी झाली? 1994ला. 25वे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून 15 मे 2022 रोजी खालीलपैकी कोणी कार्यभार स्वीकारला? राजीव कुमार. आता ॲक्च्युली ती 2022चा प्रश्न होता, परंतु परीक्षेच्या पूर्वी तुम्हाला एक म्हणजे लेटेस्ट कोण निवडणूक आहेत, मुख्य निवडणूक आयुक्त, त्याबद्दल प्रश्न येत असतो. ओके.
खालीलपैकी कोणती संस्था भारतात राष्ट्रपती निवडणूक आयोजित करत असते? तर केंद्रीय निवडणूक आयोग, ज्याला राज्य निवडणूक सॉरी ज्याला भारतीय निवडणूक आयोग असंही म्हटलं जातं, ते राष्ट्रपतीची निवडणूक आहे ती आयोजित करत असते. पुढचा प्रश्न आलेला होता, भारताच्या निवडणूक आयुक्तांची नेमणूक आणि कार्यकाळ या संदर्भातील खालीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? भारताचे सरन्यायाधीश मुख्य निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयुक्तांची नेमणूक करत असतात, तर हे चुकीचं आहे, सरन्यायाधीश करत नाहीत. तर यांचे राष्ट्रपती ही काय करत असतं, नियुक्ती करत असतो किंवा नेमणूक करत असतो. त्यांचा कार्यकाळ 6 वर्षे किंवा 65 वर्षे या वयापर्यंत आहे. तर हे दुसरं विधान आहे ते बरोबर आहे, परंतु पहिलं विधान चूक आहे. भारताच्या सरन्यायाधीशची नियुक्ती राष्ट्रपती करत असतात, मुख्य निवडणूक आयुक्त यांची नियुक्ती राष्ट्रपती करत असतात. ओके, पुढे आहे मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्तांना 6 वर्षाच्या किंवा 65 वर्षापर्यंतच्या कार्यकाळासाठी नियुक्त केले जाते. वन विभाग परीक्षेत प्रश्न आलेला आहे 2023ला. ओके, वर विधान पण होतं ते PWD Peon ला जे आलेलं होतं तेच प्रश्न कशा प्रकारे फिरून, म्हणजे तुम्ही जर ते PYQ वाचत राहिले तर अर्धा निम्म तुमचा अभ्यास होतो. Theory plus PYQ, theory plus PYQ, PYQ plus theory असा अभ्यास केला तर तुमचं GK मध्ये आउट ऑफ मार्क येत असतात. ओके, याचे काही म्हणजे जसं पॉलिटी आहे, पंचायत राज आहे, आउट ऑफ मार्क घ्यायसारखे आहेत. भारतीय निवडणूक आयोग ही एक काय घटनात्मक संस्था, कारण याच्या संदर्भात राज्यात म्हणजे राज्य निवडणूक आयोग म्हणजे बघा राज्य लोकसेवा आयोग म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोग किंवा इतर राज्याचे जसे उत्तर प्रदेश लोकसेवा आयोग हे देखील काय घटनात्मक संस्था आहेत, कारण त्यांच्या संदर्भात घटनात्मक कलम किंवा घटनात्मक उल्लेख आहे, कलम आहे, त्यांच्या संदर्भात खास कलम आहे. पुढे खालीलपैकी कोणत्या घटनात्मक संस्था आहेत, हे प्रश्न अशा प्रकारचे प्रश्न खूप वेळेस आलेले आहेत, इव्हन राज्यसेवा कंबाईनला देखील. तर त्यामध्ये तुम्हाला पर्याय दिले, भारतीय विधी आयोग हे नाही आहे, भारतीय निवडणूक आयोग आहे, केंद्रीय दक्षता आयोग नाही, राज्य लोकसेवा आयोग आहे, भारतीय वित्त आयोग आहे. ओके, कारण आता बघा दर 5 वर्षाला वित्त आयोगाची स्थापना होत असते, एक लक्षात असू द्या. महाराष्ट्र लोकसेवा आयोग भारतीय संविधान त्याच्या अंतर्गत तयार केलेली संस्था आहे, कलम 315. तसंच म्हणजे कलम 315 मध्ये काय म्हणजे UPSC आणि MPSC बद्दल तरतूद आहे कलम 315 मध्ये. पुढे आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाबाबत कोणते बरोबर नाही? राज्यपालांच्या मर्जीनुसार अध्यक्षपद धारण करतात, हे विधान चुकीचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, वित्त आयोगात जास्तीत जास्त किती सदस्य असू शकतात? तर एक अध्यक्ष आणि 4 सदस्य हे सांगितलेलं होतं, रिपीट प्रश्न झालेला आहे. मागच्या वेळेस एका परीक्षेत म्हणजे महिला व बालविकास परीक्षेत काय विचारलं होतं की अध्यक्षाशिवाय असं विचारलं होतं, तर ते 4 सदस्य, अध्यक्षासह म्हणल्यावर 1 + 4 5. त्यानंतर राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर डिसेंबर 1953मध्ये झालेली आहे. महाराष्ट्र सरकार फाजल अली कमिशन. महाराष्ट्र सरकारच्या आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेची खालीलपैकी कोणती उद्दिष्टे आहेत? तर एक आहे आदिवासीसाठी विविध प्रशिक्षण सत्रे आयोजित करणे आणि दुसरं आदिवासींचे जीवन आणि त्यांच्या विकासासंबंधित विषयावर संशोधन करणे, हे दोन्ही उद्दिष्टे आहेत. पुढीलपैकी कोणत्या वर्षी निवडणूक आयोग प्रथमच बहुसदस्यीय संस्था बनली? तर ती 1989 साली बनलेली आहे. निवडणूक आयोगाविषयी विशेष चॅप्टर बनवणं आवश्यक आहे आपल्याला, त्याच्यावर आपण बनवू. ओके. राज्य मानवाधिकार आयोगाच्या अध्यक्षांना पदावरून कोण काढून टाकत असतं? तर भारताचे राष्ट्रपती हे त्यांना पदावरून काढून टाकत असतात. राज्य मागासवर्गीय आयोगाचा NCBC National Commission of Backward Classes अहवाल संसदेसमोर कोणाकडून ठेवला जातो? तर ते राष्ट्रपतीकडून ठेवला जात असतो. पुढे भ्रष्टाचार रोखण्यासाठीच्या संतानाम समितीच्या आधारे खालीलपैकी कशाची स्थापना झाली? केंद्रीय दक्षता आयोग. म्हणजे हे काय घटनात्मक संस्था आहे का? नाही. ओके, गैरसंविधानिक संस्था आहे. म्हणजे एखाद्या समितीच्या शिफारशीनुसार झालेले आहे, मुळात संविधानामध्ये याचा उल्लेख नव्हता. ओके, प्रश्न यापूर्वी देखील आलेला आहे, तुम्ही पाहिलेले आहे. पुढे आहे अनुसूचित जमातींच्या कल्याण आणि विकास करण्यावर तीव्रतेने लक्ष केंद्रित करण्यासाठी आदिवासी व्यवहार मंत्रालय केव्हा निर्माण करण्यात आले? तर 1999 साली अटल बिहारी वाजपेयी यांच्या कार्यकाळामध्ये, तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी. खालीलपैकी कोणती संस्था भारतातील संविधानिक संस्था आहे? भारतीय निवडणूक आयोग. खालीलपैकी कोणती संस्था डबल आलेला आहे, ठीक आहे. पुढे आहे खालीलपैकी कोणती संस्था गैरसंविधानिक आहे? नीती आयोग. नियोजन आयोगाच्या जागी नीती आयोग आलेला आहे. पुढे खालीलपैकी कोणती संस्था घटनात्मक आहे? निवडणूक आयोग. परत एकदा कशा प्रकारे प्रश्न आलेला आहे. खालीलपैकी कोणती संस्था घटनात्मक संस्था नाही? राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण नाही, पर्यावरणाच्या संदर्भात असलेली आहे आणि पर्यावरणाच्या निगडीत जे आहे ते निर्णय घेत असते, बरोबर. तर ती घटनात्मक उल्लेख नाही, ती देखील शिफारशीनुसार किंवा कायद्यानुसार स्थापन झालेली आहे. केंद्र आणि राज्यामधील प्रशासकीय संबंधाबाबत खालील विधाने वाचा आणि योग्य पर्याय निवडा. केंद्रीय कार्यकारिणीला राज्याला निर्देश देण्याचा अधिकार आहे. केंद्रीय कार्यकारिणीला राज्याला निर्देश देण्याचा अधिकार आहे. दुसरं विधान आहे आंतरराज्य नदी विवादावर केवळ संसद निर्णय घेऊ शकते. आता हा असं केवळ वगैरे आला ना, थोडंसं शंकाच असते, लक्षात आलं का? परंतु चुकीचं असू शकते असं म्हणू शकत नाही, परंतु थोडं जास्तीत जास्त चुकीचं असण्याची संसद असते, म्हणजे शक्यता असते. तर आंतरराज्य नदी विवादावर सुप्रीम कोर्ट देखील निर्णय घेत असतो. ओके, हे पण लक्षात असू द्या. दुसरं विधान चुकीचं आहे, पहिलं विधान बरोबर आहे.
भारतातील संवैधानिक कॉन्स्टिट्यूशनल आणि असंवैधानिक संस्थांच्या संदर्भात खालीलपैकी कोणती जोडी योग्यरित्या जुळते? तर नीती आयोग असंवैधानिक संस्था आहे. आपण फक्त काय केलेलं आहे, PYQ घेतलेलं आहे, त्याचे उत्तरं डायरेक्ट घेतलेलं आहे, तुम्हाला कमी वेळेत जास्तीत जास्त लक्षात यावं. आता ह्याच्यामध्ये राज्य निवडणूक आयोग संवैधानिक संस्था आहे, बरोबर. भारतीय निवडणूक आयोग संवैधानिक संस्था आहे, ओके. महाराष्ट्र लोकसेवा आयोग किंवा केंद्रीय लोकसेवा आयोग संवैधानिक संस्था आहे, कारण राज्यघटनेमध्ये नमूद आहे, त्यांचा उल्लेख आहे ना. पुढे खाली दिलेल्या भारतीय प्रशासनातील नियामक मंडळाचा विचार करा आणि असंवैधानिक संस्था कोणत्या ते ओळखा. आता ह्याच्यामध्ये नॅशनल ह्युमन राईट कमिशन ही नंतर स्थापन झालेली आहे, ही काय असंवैधानिक आहे, ओके, असंवैधानिक, ओके. त्यानंतर राष्ट्रीय महिला आयोग हे देखील असंवैधानिक आहे. राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण हे देखील असंवैधानिक आहे. आणि UPSC कलम 315 मध्ये उल्लेख आहे त्याचा, MPSC UPSCचा. पुढे भारतीय केंद्रीय दक्षता आयोगाबद्दल CVC खालीलपैकी विधाने विचारात घ्या, यापैकी कोणते विधान योग्य आहेत? CVC ही भारतातील एक सर्वोच्च सरकारी संस्था आहे जी देशाच्या सार्वजनिक प्रशासनात सचोटी, पारदर्शकता, जबाबदारी वाढवण्यासाठी जबाबदार आहे. हे विधान बरोबर आहे कारण केंद्रीय दक्षता आयोग आहे. पुढे काय म्हणलेलं आहे, विधाने योग्य आहेत आपल्याला बघायच्या. CVCची स्थापना संताराम समितीच्या शिफारशीमुळे 2004 मध्ये झाली. आता संताराम समितीच्यामुळे झालेली आहे परंतु ती 2004 साली नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, CVCमध्ये केंद्रीय दक्षता आयुक्त अध्यक्ष म्हणून आणि कमाल 4 दक्षता आयुक्त सदस्य म्हणून असतात. तर केवळ एक विधान बरोबर आहे, हे बाकीचे दोन विधान जे आहेत ते चुकीचे आहेत. ह्याच्यामध्ये दोन विधान का चुकीचे ते एक सांगतो. एक तर संताराम समितीच्या शिफारशीमुळे झाली, परंतु ती 1964ला संताराम समितीची होती, बरोबर. आणि याच्यामध्ये 1+2 सदस्य असतात, म्हणजे 3 असतात, आणि यांची नियुक्ती जी आहे ती राष्ट्रपतीद्वारे केलेली असते, ओके. नियुक्ती राष्ट्रपती, पण शिफारस कोण करत असतं ते एक लक्षात घ्या. पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री आणि लोकसभा विरोधी पक्षनेता अशा तिघांची काय असते बॉडी असते, ती एक शिफारस करत असतात. कार्यकाळ 4 वर्ष किंवा 65 वर्षापर्यंत. आणि यांना बडतर्फ करत असतो राष्ट्रपती. यांना कोण करत असतो बडतर्फ? राष्ट्रपती. माझ्या मते आजच्या व्हिडिओमध्ये एवढं तुमच्या लक्षात आलं असेल सगळ्या गोष्टी, ओके. प्रत्येक हे घटनात्मक संस्थेवर आपण व्हिडिओ बनवणं आवश्यक आहे, ते बनवू, परंतु PYQ सध्या आधी समजून घेऊ, म्हणजे प्रश्नाची दिशा किंवा अभ्यासाची दिशा तुम्हाला समजेल. त्यानंतर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सूची, ओके, म्हणजे केंद्र सूची, समवर्ती सूची, राज्य सूची याच्या संदर्भात सविस्तरपणे पाहू. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.